आपलं गाव, तालुका आणि जिल्हा सांगा बरं.
सर, अ, गाव फळवणी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर सर.
आणि तुमचं graduation B Tech
Yes sir.
in civil
Yes sir.
केव्हा पासआउट झालात?
Twenty fifteen sir.
त्यानंतर काय केलं? काही जॉब कुठे केलेत?
नाही, त्याच्यानंतर सर अ, चार यू पी एस सीच्या मुख्य परीक्षा दिल्या मी आणि त्याच्यानंतर सर अ, एक ऑब्जेक्टिव्ह कमांड आहे असं एक अनालिसिस आल्यानंतर सर मी या राज्यसेवेकडे वळलो, ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नकडे सर.
आणि ते चारमध्ये काय रिझल्ट पुढे मेन दिली तुम्ही?
अ, सर हो, चार मुख्य परीक्षा यू पी एस सीच्या दिल्या मी सर.
ते इंटरव्ह्यू पण कॉल
अ, नाही सर, ते माझा दोन हजार सतरा साली दोन मार्काने इंटरव्ह्यूचा कॉल मिस झाला होता सर.
कुठे केलं तुम्ही preparation U P S सीचं?
a, sir preparation Vajiram and Ravi Institute of I S administration दिल्लीला केलं सर.
दिल्लीला केलं.
हो सर.
ओके. आणि दिल्ली केव्हा सोडलं?
दोन हजार एकोणीस साली सर.
आता दिल्ली हे सिटी स्टेट आहे आणि त्यामध्ये मुख्यमंत्री अधिकार खूप कमी दिलेले आहेत. तर जेव्हा तुम्ही एखादं राज्य करता आणि तिथं लोकनियुक्त मुख्यमंत्री येतो किंवा सरकार येतं, मग त्यांच्या अधिकाराचं वाढ व्हायला पाहिजे का ते होत नाही आहे आणि दुसऱ्या सरकार असल्यामुळे दिल्लीला कारभार करता येते अशी अवस्था निर्माण झालेली आहे. ह्याकडे तुम्ही कसं बघता? हे बरोबर आहे का? फेअर आहे का?
अ, हो sir. India is a quasi federal country sir. It's not complete federal, not complete unitary unitary status.
हं. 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 या.
आणि Delhi being an national capital, जर ती कॉन्स्टिट्यूशनमध्ये तीन अ, जे स्टेटचे सब्जेक्ट आहेत, लँड, लॉ अँड ऑर्डर आणि civilservices, सर ह्या तीन अ, ते स्टेटच्या ज्युरिस्डिक्शनमधून साईडला केलेले आहेत सर, जेणेकरून एक अ, जे स्टे स्टेट कॅपिटलचं फंक्शन इंडियन गव्हर्नमेंटला व्यवस्थित हाताळावं यासाठी सर.
हं.
जे बाकीचे जे फंक्शन्स आहेत ते स्टेटसारखं आहे, त्याच्यामुळे दिल्लीला एक स्टेटहूड दिलेलं नाही आहे आणि ते national capital टेर एन सी टी असं त्याचं नॉमेनक्लेचर आहे सर.
ठीक आहे. आता सुप्रीम कोर्टामध्ये असं सांगितलं, जजमेंट आलं सुप्रीम कोर्टाचं की except land law and order and other things, but the chief secretary is answerable to chief minister.
Yes sir.
त्यानंतर केंद्राने कायदा बदलला, म्हणजे केंद्र जे म्हणतं की चीफ सेक्रेटरी आन्सरेबल ते ह्याच्याकडे असतील, चीफ मिनिस्टरनं काय करायचं हा प्रश्न आहे. तर हा जो कायदा परत त्यांनी आणला की त्यांनी chief secretary, chief home secretary आणि सी एमला समान करून टाकलं. Is it democratic की चीफ मिनिस्टरचा दर्जा आणि चीफ सेक्रेटरी दर्जा समान आहे?
सर, आपल्या जे ऑर्डर ऑफ प्रेसिडेन्समध्ये सर, दिल्लीचा चीफ मिनिस्टर्स आहेत ते चीफ सेक्रेटरीपेक्षा हायर दर्जाला दिलेला आहे सर. पण सर, ह्याच्यामध्ये पार्लमेंटमध्ये एक डिबेट अँड डेलिबरेशन व्हायला हवं की up to what extent chief.
नाही, पण सुप्रीम Court चर्चा करून निर्णय दिला की जे सब्जेक्ट दिल्ली सरकारकडे आहेत त्या सर्व गोष्टीसाठी Chief Secretary should answer to him, not the Lieutenant Governor, L G.
Yes
म्हणजे पाणी पुरवठा असेल, शाळा असेल, आरोग्य असेल, ह्यामध्ये जे काही धोरणं सरकार करेल तर ते थ्रू चीफ सेक्रेटरी केलं पाहिजे आणि त्यांना is answerable to Chief Secretary, Chief Minister, not the L G.
yes yes yes.
असं जजमेंट आलं असं परत बदललं. ह्यामागे काय कारणं असतील आणि हे कितपत योग्य आहे लोकशाहीला?
सर, डेमोक्रेसीमध्ये इलेक्टेड गव्हर्नमेंट यांना एक अप्पर से असतो असायला हवा सर, कारण being democratic country आणि डेमोक्रॅटिक प्रिन्सिपल आपण फॉलो केले गेले पाहिजेत सर. मग याच्यासाठी मग सुप्रीम कोर्टाला परत एकदा एक पी आय एल टाकून किंवा काहीतरी मार्ग निघू शकतो सर.
तुमचं मत काय?
सर, जे
हे जे मूव्ह केली सेंटर, परत सुप्रीम कोर्टाचा निर्णय बदलून टाकला केंद्रानं एकतर्फी घाईघाईनं, हे तुम्हाला योग्य वाटतो का?
नाही सर, जे आपण मेन्शन केलं पब्लिक सॅनिटेशन किंवा एज्युकेशन, त्यात हे सब्जेक्ट्स चीफ मिनिस्टर्सनीच हँडल केले गेले पाहिजेत, ना की अपॉइंटेड एल जी सरांनी. त्याच्यामुळे चीफ चीफ मिनिस्टर्सना ते असायला हवं असं माझं वैयक्तिक मत आहे सर.
हे उदाहरण किंवा अनेक बाकी गोष्टीचे उदाहरण पाहता की भारतामधील लोकशाही केंद्र सरकारच्या धोरणामुळे, कृतीमुळे धोक्यात आलेली आहे असं सगळं चर्चा होत असते. हे जर उदाहरण सांगतात सी एम दिल्लीचे की बाबा आमचं हे आम्हाला काम करू देत नाहीत आणि इतर यंत्रणांचा व्यापर, तपासाचा वापर सूडबुद्धीनं केला जातो, गव्हर्नरचा वापर केला जातो. तर ह्या पार्श्वभूमीवर लोकशाही खरंच धोक्यात आलेली आहे का आणि ह्याला ह्याच्यावर काही सोल्युशन आहे का?
सर, ह्याच्यामध्ये मी जरा डिफर करू इच्छितो सर. लोकशाही इंडियामध्ये धोक्यात नाही असं मला वाटतं. जर आपण जे इलेक्टोरल प्रोसेसेस पाहिले, that is कर्नाटकामध्ये सर, सेंट्रल गव्हर्नमेंटची जी पार्टी आहे ती कर्नाटकातल्या लोकांनी त्या पार्टीला दिलेलं नाही आहे सर.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर सर, जे सदर्न स्टेट आहेत, that is Tamil Nadu असेल किंवा केरळ असेल किंवा आंध्र प्रदेश असेल सर किंवा पंजाब असेल, ह्याच्यामध्ये सर जिथं जिथं डेमोक्रेटीला थ्रेट निर्माण होत असं लोकांना वाटतं सर, तिथं लोक चेंज पण होतात. त्याच्यामुळे आपण हा इश्यू जनतेच्या कोर्टातच टाकायला पाहिजे की नेक्स्ट इलेक्शनमध्ये तुम्ही विचारपूर्वक आणि तुम्हाला जे डेमोक्रेटिक प्रिन्सिपल्स वाटतात त्यानुसार म्हणजे अगेन्स्ट किंवा आपण नाही जनतेने ठरवायला पाहिजे असं मला वाटतं सर.
हेच हेच मला वाटतं परमनंट आणि इफेक्टिव्ह सोल्युशन असावं सर. आणि सर, जे आपण तपास यंत्रणा पाहिलं सर, तर त्याच्यामध्ये प्रत्येकाने ज्या तपास यंत्रणेचे ॲलिगेशन लावले आहेत सर, जे पॉलिटिकल पर्सनॅलिटीच्या अगेन्स्ट आहे सर, त्याच्यामध्ये सर एक इंडियन एक्सप्रेसमध्ये स्टॅटिस्टिक्स आलं होतं की ऑलमोस्ट जो सेवन्टी पर्सेंट ज्या पॉलिटिकल रिलेटेड केसेस होत्या त्याच्यामध्ये sir conviction rate seventy eight seventy two percent आहे. त्याच्यामुळे सर त्याच्यामध्ये क्रेडिबिलिटी दिसते की जर करप्शन झालं असेल किंवा ईडीच्या रिलेटेड ज्या व्हायोलेशन झालं असेल त्या लॉचं, तर त्याच्यामध्ये everyone should face the legal process of country sir.
नाही, कन्व्हिक्शन रेट इतका नाही आहे, इतका जास्त नाही आहे. ठीक आहे, आपण नंतर बोलूया त्याबद्दल. ग गव्हर्नर हा खूप पार्टिसन वागतो. केंद्राचा जणू काही त्यांचा पार्टी असा वाटतं. कॉन्स्टिट्यूशन पोचताना निष्पक्ष वागायला पाहिजे आणि राज्य सरकार जे इतर दिल्ली सोडून द्या, बाकी ठिकाणी तर फुल कॅपिटल्स आहे, त्यांना पूर्ण अधिकार आहे. तर त्यांचे बिलं, त्यांचे विधेयकं ते दोन दोन तीन दिवस चालू ठेवतात, खूप नाराजी व्यक्त केलेली आहे. तर आता आलं ते ते दोन गव्हर्नर ते करतील मंजूर, पण पुन्हा इतर राज्यामध्ये असं झालं तर पुन्हा कोर्टात जाणं, पुन्हा सांगणं. तर प्रश्न असा आहे की गव्हर्नरची जे इम्पार्शियालिटी आहे ही कशी मेंटेन केली पाहिजे, कशी मेंटेन होणार? कारण प्रत्येक आलं केंद्र सरकार आपल्या मान मर्जीचा माणसाचा आपला कट्टर माणूस नेमला आणि त्यासाठी असंच वागलं पाहिजे, त्याला त्रास दिला पाहिजे, तर मग हे जे फेडरलिझम आहे ते धोक्यात येणार नाही का?
हो सर, फेडरलिझममध्ये सुप्रीम कोर्टाचे पण ऑब्झर्वेशन सिरियस आहेत सर. आणि सुप्रीम कोर्टाने जे ग तमिळनाडूच्या गव्हर्नमेंटबद्दल जे कॉमेंट्स केलेले आहेत ते खरंच विचार करण्यासा विचार करण्यासारखे आहेत सर, विचार करायला लावण्यासारखे आहेत सर.
हं. हं.
तर त्याच्यासाठी आपल्याला जे सरकारिया कमिशन आणि पुंची कमिशन यांनी जे गव्हर्नमेंटच्या अपॉइंटमेंटबद्दल आणि फेडरल सेंट्रल स्टेट रिलेशनबद्दल जे रिकमेंडेशन दिलेले आहेत सर, सर ते आपण स्ट्रिक्टली फॉलो करायला पाहिजे. Let us से की गव्हर्नर अपॉइंट करताना तो स्टेटमधला नसावा, बाहेरचा असावा किंवा त्या त्यांचं पॉलिटिकल कनेक्शन्स नसावं आणि हे हे फॉलो केले गेलं. आणि त्याच्यानंतर सर एक स्टेट्समनशिप स्टेटमन्स जे ॲटिट्यूड असतं गव्हर्नमेंटमध्ये एक पब्लिक वेलफेअरमध्ये सर, तो एक सिटीजन म्हणून त्यांनी कॉन्स्टिट्यूशनला अबाइड राहिलं पाहिजे आणि जे in the interest of public असतील सर त्याच्यामध्ये एक तत्परतेनं बिल मंजूर केली पाहिजे. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्ट अजून एक डिटेलमध्ये गायडन्स गाईडलाईन्स देऊ शकतो सर.
आता हमास आणि इस्रायलमध्ये जो गेले महिना सहा महिना वादचा आहे, युद्ध चालू झालेलं आहे, ह्यामध्ये कुठला पक्ष जास्त दोषी आहे आणि ह्याचं सोल्युशन काय ह्या कॉन्फ्लिक्टचं?
हो सर, याच्यामध्ये हमासनं एक rocket five thousand rocket launch करून वॉरला स्टार्ट केलं होतं सर. त्याच्यानंतर जे इस्रायली रिस्पॉन्स दिला होता तो मॅसिव्ह होता. त्याच्यामुळे दोन्ही जे डिस्ट्रक्शनला दोन्ही इक्वली रिस्पॉन्सिबल आहेत. आणि सर त्याच्यामुळे जे इलिगल ऑक्युपाय ऑक्युपाय केलेलं आहे इस्रायलनं पॅलेस्टाईन टेरिटरी सर, त्याच्यामुळे ते एक अनरेस्ट आहे, त्याच्यामुळे त्याच्यात त्याचे रिपरकशन येतात. त्याच्यामुळे सर दोघी इक्वली हे आहेत सर. आणि सर दुसरा क्वेश्चन मला आता सर सोल्युशन जे नाईन्टीन नाईन्टी थ्रीचा ओस्लो अकॉर्ड होता तो एक आपण युनायटेड नेशनने सँक्शन पण केला होता, तो फॉलो केला गेला आहे दोन्ही पार्टीनं.
त्याचं सोल्युशन काय? हं.
आणि सर जे टू स्टेट सोल्युशन आहे, जे इंडियन फॉरेन पॉलिसी पण त्याच्या कमिटेड आणि त्याला इक्वली आपण त्यांना आपण हे पण प्रपोगेट पण करतो की त्यांना हे दोन्ही हे long term solution sir two state solution आहे की Israel and Palestine should live side by side as a good neighbours sir.
यामध्ये विरोध कोणाचा आहे? हमासचा विरोध आहे का इस्रायलचा विरोध आहे ह्या टू नेशन स्टेटला?
सर जेव्हा तो ओस्लो अकॉर्ड आणि टू स्टेट सोल्युशन ॲक्सेप्ट झालं होतं दोघांनी ॲक्सेप्ट केलं होतं सर. पण त्याच्यानंतर सर त्यांच्यामध्येच एक इस्रायलमधली जी राईट विंग पॉलिटिकल ऑर्गनायझेशन्स आहेत सर ते त्यांना मान्य नाही आणि हमासला तर ते सुरुवातीपासूनच मान्य नव्हतं सर.
आता राईट विंग पार्टीज आणि लेफ्ट विंग पार्टीज आपल्या जगामध्ये आहेत. असं म्हणतात की जे राईट ओरिएंटेड पार्टीज आहेत ते नेहमी प्रतिगामी असतात आणि इतिहासाचे काटे उलटे फिरवतात आणि ते पुराणमतवादी होतात, ऑटोक्रॅटिक होतात, डिक्टेटर होतात, फॅसिस्ट होतात. हे कितपत खरं आहे?
सर याचं जनरलाइज स्टेटमेंट करणं थोडं रिस्की होईल सर, कारण ज्या राईट विंग आहेत त्या प्रत्येक वेळी
तुम्ही तुम्ही एक एखाद दुसऱ्या देशाचं उदाहरण एक्सप्लेन करू शकता अलीकडचं, हिटलरचं नको, ते सगळं माहीत आहे.
हो सर, जे इटलीमध्ये जे आता गव्हर्नमेंट आलं होतं ते राईट विंग होतं की सन ऑफ the soil किंवा लोकल लोकांचे अधिकार ह्याच्यावर ते हे होतं, पण त्यांनी कुठल्या डेमोक्रेटिक प्रिन्सिपलला फॉलोच केलं सर, त्याच्यामुळे ते काही ॲटोक्रॅटिक झालेलं नाही. किंवा पण सर जे पाकिस्तानमध्ये पाहतो आपण सर किंवा म्यानमारमध्ये पाहतो जे राईट विंग पॉलिट ज्यांनी कॅप्चर केलं होतं किंवा मिलिटरीमध्ये पण राईट विंग एलिमेंट्स असतात सर, ते एक नॅशनल सिक्युरिटीच्या एक ग्रा गार्बखाली पॉलिटिकल सिस्टम कॅप्चर करून ते एक ॲटोक्रॅटिक रोल करायला पाहतात सर.
हं.
त्याच्यामुळे
भारताची काय अवस्था आहे सध्या त्या संदर्भामध्ये?
sir India is sir India is fully democratic country आणि त्याच्यामध्ये सर कुठेही असं वाटत नाही की कुठं ॲटोक्रसी आलेली आहे असं, कारण इलेक्शन्स दर प्रत्येक लेवलला इलेक्शन्स ट्रान्सपरंट आणि पार्शल होत आहेत सर, त्याच्यामुळे ॲटोक्रसीचा असं लिटरली आपण म्हणू शकत नाही सर.
येस.
प्रशासकाची पॉलिटिकल आयडिओलॉजी असावी.
सर, प्रशासन पॉलिटिकली न्यूट्रल असावं सर. त्यांना स्वतःची असे नसेल, पण जे गव्हर्नमेंट इन पॉवर असेल त्यांची आयडिओलॉजी, कारण it's public mandate given to the ruling government, त्याच्यामुळे जे गव्हर्नमेंटची पॉलिसी असेल तीच प्रशासनाची पॉलिसी असेल. फक्त सर जे काही पब्लिकच्या इंटरेस्ट जाणाऱ्या पॉलिसी असतील सर, त्याला प्रशासनानं एक सौम्य भाषेमध्ये त्यांना अवेअर करून दिलं गेलं पाहिजे सर.
स्वतःची आयडिओलॉजी जर कॉन्फ्लिक्टमध्ये येत असेल तर?
तर सर ते गव्हर्नमेंटनं जी पॉलिसी दिलेली आहे ती पर्सनल आपण जे पब्लिकचे कुठली पोझिशन करतो तर ती पर्सनल नसते, ते पब्लिक ऑफिस असतं सर. मग ते जे शासनाने घालून दिले दंडक आहे ते मान्य केलेच पाहिजे सर.
भारतासारख्या देशात जिथे इन्फ्रास्ट्रक्चरचा इतका प्रॉब्लेम आहे, मग तुम्ही इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमध्ये का नाही गेले? का ट्राय नाही केलं तुम्ही?
हो सर, त्याच्यामध्ये स्कोप होता, पण ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला मला असं वाटलं की ह्या सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये येऊन आपल्याला एक सामाजिक बांध जपत जपत आपलं एक चांगलं करिअर पण घडवता येऊ शकतं. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पोर्टफोलिओवर किंवा वेगवेगळ्या पदांवर काम करून वेगवेगळ्या पद्धतीनं आपण चांगला चेंज करू शकतो. याच्यासाठी मला एक हे डायनॅमिक करिअर निवडावं असं वाटलं सर. पण ते करिअर पण इक्वली चांगलं होतं सर.
सर्व्हिसमध्ये आल्यानंतरचं तुमचं विजन काय?
सर प पहिलं असेल की जी पब्लिक जे सर्व्हिस डिलिव्हरी आहे सर ती मोर एफिशियंट करायची, जेणेकरून आणि गव्हर्नमेंटला एक पब्लिकला एक ॲक्सेसिबल ऑफिस देण्याची माझी प्रायोरिटी असेल सर. त्याच्यासाठी पब्लिकच्या डिमांडशी एक सेन्सिटिव्ह पद्धतीनं आपण त्याचा डील केलं गेलं पाहिजे. जे कुठलेही ग्रीव्हन्सेस येतात त्याच्यावर आय त्याचा ऐकून त्याचा विचार करून त्याच्यावर काहीतरी क्रेडिबल इनपुट्स आणि सोल्युशन देईल असं माझं ओरिएंटेशन असेल सर.
सिव्हिल बी सिव्हिल म्हणून बोगदा आता दुर्घटना झाली, तर त्याचं तुम्ही कसं हे कराल ॲनालिसिस?
हो सर, जे सिलक्यारा बोगद्यामध्ये सर सर ते हिमालयन टोपोग्राफी आहे ना, it's young fold mountain sir, आणि त्याच्यामुळे एक फोल्ड माउंटन असल्यामुळे त्याची जिओलॉजी अशी युनिफॉर्म नाही आहे, it's getting change repeated इंटरवलला.
हां.
त्याच्यामुळे जे कन्व्हेन्शनल टने टनेलिंग आहे की टनेल बोरिंग मशीन आहे ती यूज करता येत नाही, त्याला आपण ड्रिल अँड बास्ट आणि ते मक असतो तो एक्सकेवेट करतो. त्याच्यामुळे अनप्रिडिक्टेबल असल्यामुळे सर आपल्याला एक एक्स्ट्रा प्रिकॉशन घ्यावी लागते आणि त्याच्यासाठी जे जे सॉफ्ट स्टार्टा लागला असेल तिथं टनेल करत असताना तर त्याच्यासाठी ॲडिक्वेट सिक्युरिटी मेजर्स म्हणजे प्रॉपिंग केलं पाहिजे, कारण कारण ते केविन होणार नाही, किंवा एक स्टी स्टीलच्या रिंग असतात किंवा कॉन्क्रीटच्या केसिंग करावं लागतं. हे जर केलं तर मला वाटतं आपण दुर्घटना कमी करू शकतो सर. त्याच्याबरोबर सर जे स्ट्रेस मॅनेजमेंटचे जे इन्स्ट्रुमेंट्स असतात, स्ट्रेस मेजर किंवा डिफॉर्मेशन मेजरिंग इन्स्ट्रुमेंट्स असतात सर, ते बसवून आपण एक कुठल्याही आपत्तीचा एक पूर्वानुमान करून त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेऊ शकतो सर.
प्रकल्पाचं ई आय तर केलं असेलच ना, म्हणजे एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट?
हो सर, ते मोठा प्रोजेक्ट असल्यामुळे सर त्याच्या कॅटेगरी एमध्ये येत असावा, त्याच्यामुळे प्रोजेक्ट झाला असेल.
नाही, मग ते ई आयमध्ये आलं नसेल का हे सगळं, की असं होऊ शकतं, काहीतरी प्रिकॉशन्स घेतले पाहिजे?
हो सर, आला असावं सर. आणि तसं घेतल्या पण असतील. ॲक्च्युली आपल्याला मला वैयक्तिकरित्या ते ग्राउंड रियालिटीज त्याच्यामध्ये माहीत नाहीत की ॲक्च्युली कसं झालं. फक्त जे पब्लिक सोर्स रिसोर्सेसमध्ये त्याच्यानुसार मला असं वाटतं सर.
Okay okay. <clears throat> महाराष्ट्राच्या पुढील तीन प्रमुख समस्या कुठल्या असं मला वाटतं?
सर, आत्ता जी सध्या जी ड्रॉट प्रोन सिच्युएशन आहे ती, हा दुष्काळ सर तो.
दुष्काळ. दुसरी?
दुसरी आहे सर की जे आपलं डिक्लाइनिंग चाइल्ड सेक्स रेशो आहे किंवा फिमेल सेक्स रेशो तो एक आहे.
तिसरी?
आणि सर जे आपलं, सर मला थोडा वेळ मिळाला
हं, या.
सर, जे लोकल बॉडीच्या इलेक्शन्स पेंडिंग आहेत त्याच्यामुळे सर ज्या अर्बन लोकल बॉडीमध्ये प्रशासन अपॉइंटेड हे चालू आहे त्या
दुष्काळासाठी काय करता येईल?
सर दुष्काळासाठी जे आत्ता जे शॉर्ट टर्ममध्ये सर जे एक्झिस्टिंग वॉटर आपल्याकडे रिसोर्स आहे सर, त्याचं एक डिलिजंटली प्लॅन करून जे करून जून जुलैपर्यंत पुढच्या आपल्याला water drinking water, industrial water, agriculture water पुरेल असं असे प्लॅनिंग केलं गेलं पाहिजे. त्याच्यासाठी सर वेगवेगळ्या पद्धती आहेत की नवीन नवीन चाऱ्याच्या पद्धती, चारा आपण हे केला पाहिजे आणि रिसोर्स अलोकेशन केलं पाहिजे. आणि लॉंग टर्मसाठी सर आपल्याला जे वॉटर हार्वेस्टिंग आहे किंवा रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि जे सर मला एक शब्द आठवण आहे की जे वॉटरशेड मॅनेजमेंट, सॉरी सर, ते ते आपण एक फुल्ली लेवलला या
C S R child sex रेशोसाठी काय करता येईल?
सर ज्या गव्हर्नमेंटच्या बेटी बचाव बेटी पढाव किंवा सुकन्या समृद्धी योजना ह्याच्यानुसार सर पब जे पोटेन्शियल पेरेंट्स आहेत सर की ज्यांना आता न्यूली मॅरिड असतील किंवा अबाउट टू गेट मॅरिड यांच्यासाठी पॉझिटिव्हली त्यांच्या मुलगी तुमची धनलक्ष्मी आहे आणि ती काही तुमच्यावर बर्डन नाही हे त्यांना कन्व्हिन्स केलं तर सर एक लॉंग टर्ममध्ये आपण चाइल्ड सेक्स रेशो इम्प्रूव्ह करू शकतो.
लेक लाडकी स्कीममध्ये तुम्हाला काय?
हो सर. सर ते एक दोन च्या मुलीच असतील किंवा एकच मुली असेल सर, त्यांना एक फिफ्टी थाउजंडचं एक आपण गव्हर्नमेंट इन्सेंटिव्ह देतो सर. एक त्या त्यांच्या खात्यावर जमा करून at the age of eighteen त्यांना एक रिइम्बर्समेंट मिळतं सर.
ओके. आणि तिसरं जे लोकल बॉडी इलेक्शनसाठी काय केलं पाहिजे?
सर एक सुप्रीम कोर्टाला आपण विनंती करून ती जी केस आहे ती लवकरात लवकर निर्णय घेऊन आपण एक सर ती ओबीसी रिझर्वेशनच्या बद्दल केस आहे
काय केस आहे? चाललं ती चालू झाली. ओबीसी रिझर्वेशननुसार आता लोक ग्रामीण झाले ना इलेक्शन नुकतंच.
सर. अर्बन लोकल बॉडीजमध्ये माझ्या माहितीनुसार तिथं अजून पेंडिंग आहे सर ते.
अच्छा अच्छा, ठीक.
तर तुम्ही इंटरव्ह्यू चांगला.